निवारा ते गाव वसाहती. याच्यामध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? निवारा, हंगामी तळ, गाव वसाहती. निवारा, निवारा म्हणजे काय कोण सांगते मला? दीपाली, निवारा म्हणजे काय एका शब्दात सांगा. हा, निवारा म्हणजे सृष्टी माहित नाही काय? अर्पिता, निवारा म्हणजे काय? निवारा माहित नाही तुम्हाला?
अंगण.
हा बरं, अंगण. आणखी?
मोकळी जागा.
बरं,
गार्डन.
माणसाच्या मूलभूत गरजा कोणत्या? माणसाच्या मूलभूत गरजा कोणत्या?
कोणत्या?
हा,
कपडे.
नाही नाही, माणसाच्या मूलभूत गरजा म्हणजे अशा तीन गरजा आहेत हा, की ज्याच्यापासून माणूस जगू शकत नाही.
पाणी.
पाणी, जेवण,
पाणी. जेवण.
पाणी, जेवण, समजा त्याला आपण त्याला अन्न म्हणू. अन्न एक बरोबर आहे. चला दुसरी
पाणी.
अन्न झालं ना, पाणी अन्न एकच सांग.
आलं.
दुसरं
पैसा. हवा.
हवा.
ते अन्नात आलं ते.
पैसा.
पैसा गरज आहे का माणसाची?
हो, मग कसं
पैसा नसला तर माणूस मरते का?
मरत नाही ना, मरत नाही तुला,
मग जगू शकत नाही, राहू शकत नाही त्याच्या वाचून. ते आवश्यक आहे माणसाला जगण्यासाठी, ती गोष्ट आवश्यक आहे. जसं अन्न आवश्यक आहे, धान्य काय अन्नच आहे ना.
झालं झालं, शब्द आहे तसं.
मग तू म्हणशील ज्वारी म्हणशील, गहू म्हणशील, बाजरी म्हणशील.
हो, ते किती तांदूळ.
सांगा.
दुसरी गरज आहे दीपाली, दुसरी गरज आहे वस्त्र. वस्त्र म्हणजे कपडे. माणसाला कपडे आवश्यक आहेत, बिना कपड्याचा माणूस राहू शकत नाही. तुला हा हा काय. तिसरी गरज आहे निवारा. लक्षात ठेवा, माणसाच्या तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. वस्त्र म्हणजे कपडे आणि निवारा म्हणजे घर. घर, माणूस घरा वाचून राहू शकत नाही.
राहू शकते ना.
कसं राहू शकते?
हो.
तू राह बरं महिनाभर राह बरं घराच्या बाहेर.
बाहेर कोण हो, राहतो. राहतो.
मामाच्या मामाच्या इथं.
आम्हाला बाहेरच पाहिजे. लोक वावरात लोक वावरात
अरे ते माणूस म्हणून जगण्यासाठी त्याला आवश्यक आहे ना ते. पाऊस पडला कसं काय करतो पाऊस पडल्यावर?
कपडे दुसरे
मग घरात जावंच लागेल ना कोणाच तरी.
नाही, झाडाखाली बसतो.
हा,
झाडाखाली.
पाऊस येत नाही का झाडाखाली? झाडाखाली जर ऐका, झाडाखाली जरी तू बस बसला तरी ती निवाराच होती. निवारा म्हणजे आसरा, कोणाचा तरी आधार घेणे राहण्यासाठी. तुम्ही घराचा आसरा घेता म्हणून ते निवारा.
म्हणजे माणसाला अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी आवश्यक आहेत. आता इथे निवाऱ्याविषयी बोललो म्हणजे पहिला आदिमानवाचं घर कसे राहायचे. पाचव्या पाठात आपण पाहिले की शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करत होते. गुहा म्हणजे काय? गुहा म्हणजे काय? म्हणजे काय?
झोपडी.
गुहा म्हणजे नैसर्गिकरित्या तयार झालेले घर जे दगडाचे असायचे बघा, दगडाचे आपोआप नैसर्गिकरित्या तयार झाले असतात माळामध्ये. आणि त्या गुहामध्ये जंगलातले प्राणी असतात, जनरली सिंह, वाघ त्या गुहेमध्ये राहतात. त्या गुफा नाही, गुफा नाही, गुहा असते, गुफा समजा दगडाची असते ती, आपोआप तयार झाली. मग माणूस काय करायचा, त्याच्यामध्ये राहायचा. त्यावेळी युरोपमध्ये गोठवून टाकणे इतके अतिशय अतिशीत हवामान होते. अतिशीत म्हणजे काय? शीत म्हणजे काय? शीत हवामान म्हणजे शीत, शीत म्हणजे थंड,
भाताची.
हा, म्हणायचं.
भाता शीत नाही, शीत शीत हवामान म्हणजे थंड हवामान आणि अतिशीत म्हणजे खूप थंड हवामान. म्हणजे युरोप खंडामध्ये खूप थंड हवामान होतं. शेकोटीचा उपयोग केल्यामुळे आणि चामड्याचे कपडे वापरल्यामुळे त्यांना थंडीपासून संरक्षण मिळवता आले. मग माणूस काय करायचा थंडीपासून संरक्षण मिळवण्यासाठी?
हे वस्त्र वस्त्र बांधायचा, जाळ करायचा, ते शेकोटी करायची.
इथे तिथं काय सांगितलं, इथं काय सांगितलं? शेकोटी करायचा हा, आणि अंगावर चामड्याचे कपडे वापरायचा म्हणजे थंडी वाजायची नाही. परंतु तेवढेच पुरेसे ठरले नसावे, त्यामुळे त्यांनी गुहेच्या आतील भागात जनावरांची कातडी वापरून उबदार तंबू उभे केले. तंबू, टेंट. जिथे गरज होती तिथे त्यांनी उघड्यावरही झोपड्या बांधल्या माणसांना. आता हे झालं निवारा. काय निवारा होता सौरव? माणसाचा निवारा काय होता आदिमानवाचा? एक तर होता गुहा, नाहीतर तंबू तयार करायचे. तंबू कशाचे तयार करायचे? जनावरांच्या चामड्यापासून तंबू तयार करायचे. ते गुहेमध्ये पण तयार करायचे आणि बाहेर पण तयार करायचे. आता हंगामी तळ. हंगामी तळ म्हणजे काय असते? म्हणजे वेगवेगळ्या हंगामाला कसं राहायचं. मध्याश्मयुगीन काळात बुद्धिमान मानवाच्या समूहांनी जगभर वस्ती केली होती. मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत होते. त्यामुळे मध्याश्मयुगीन काळात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीतही बदल होत होता. म्हणजे मध्याश्मयुगामध्ये काय होतं, हवामान थोडीशी उबदार झाली होती. उबदार म्हणजे गरम झाले होते, आधी थंड होते. मग हवामान गरम झाल्यामुळे माणसाच्या खाण्याच्या पद्धतीमध्ये पण बदल झाला होता. फार मोठ्या प्रमाणात झाले शिकार आणि पर्यावरणातील बदल यामुळे मध्याश्मयुगापर्यंत मॅमोथ सारखे महाकाय प्राणी नष्ट होऊ लागले होते. मॅमोथ नावाचा प्राणी होता. प्रतीक्षा, माणूस पहिले शिकार करायचा आणि खायचा, शिकार करायचा आणि खायचा. यामुळे झालं काय, मॅमोथ नावाचा जो प्राणी होता तो शिकार करून खाऊन टाकल्यामुळे तो संपत आला होता. आता शिकार जर संपली मग खायला काय ते लागेल ना. त्यामुळे शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मोठ्या प्रमाणात मासेमारी करू लागला होता. मासे मारू लागला.
कोणते मासे?
मासळी.
मासोळ्या. आता त्याचा रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यांसारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. आता तो शिकार कोणती करू लागला? मॅमोथ तर प्राणी मेला. आता तो रानडुक्कर, हरिण, डोंगरी शेळी, मेंढी यांची शिकार करून तो मानव खाऊ लागला होता. मॅमोथ हा हत्तीचा पूर्वज होय, परंतु हत्तीच्या तुलनेत तो आकाराने प्रचंड मोठा असणारा प्राणी होता. बघा, तुम्हाला डाव्या बाजूला ते प्राणी दिसायला की नाही, त्याचं नाव आहे बघा वर लिहिलेलं मॅमोथ.
हे होता मॅम.
दीपाली पानबद्दल तुला पता नाही काय आणखी?
हे मॅमथ होता सर.
हत्तीवर.
हे मॅमथ होता.
हा, ती ही इकडला हत्ती होय.
हे हत्तीच आहे ना.
आणि हे जे दिसायला ना, हे हे मॅमोथ होय. आणि हा जो दिसायला ना, हा हा होय हत्ती.
हत्तीसारखंच आहे.
तो हत्तीसारखा दिसायला, पण हत्तीचा तो पूर्वज होय, हत्तीच्या अगोदरचा होय ते.
हत्तीसारखंच आहे.
आणि तो दिसायचा हत्तीसारखा. आणि तो आधी आधी दीपाली हत्तीच भला मोठा आहे, तो हत्तीपेक्षा मोठा होता. बघा ते चित्र दिसेल तुम्हाला. याला माणूस खायचा. हा,
अरे माय मारायचा.
मी तरी कमाल केली बा, रानडुकराला छोटं शिकार मिळाली का? रानडुकर लहान असते का? आता याच्या पुढे रानडुकर लहानच वाटेल ना.
हो ना.
पप्पाला पागल होतं.
बदललेल्या आहार पद्धतीमुळे बुद्धिमान मानवाने मानवाचे समूह दूरवरच्या प्रदेशापर्यंत भटकंती करू शकत होते. बदलत्या हवामानानुसार ते वेगवेगळ्या ठिकाणी तात्पुरती वस्ती करून राहत होते. त्या त्या हवामानानुसार धान्याची कापणी करणे, फळे, कंदमुळे गोळा करणे ही कामे करत होते. कंदमुळे म्हणजे काय सृष्टी? कंदमुळे म्हणजे काय? कंद म्हणजे काय? मुळे म्हणजे काय?
मुळ्या.
मुळ्या, राईट. मुळ्या कुठे असते?
झाडाला.
झाडाला असते जरा टांगलेल्या हा जमिनीत.
नाही, खाली जमिनीत.
मग कंदमुळे म्हणजे कंद खायचे, पण ते जमिनीत खाली राहायचे. काय असते जमिनी खाली कंद? कोणती कंदमुळे असते जमिनी खाली?
काय जमिनीच्या खाली काय जाते?
काय असते कंद? कोणते कंद असते?
ते रताळ,
रताळ. आता महाशिवरात्री राहते ना, गाजर,
गाजर.
टमाटर.
टमाटर जमिनीच्या खाली असते.
नाही, हळद राहते.
हा, हळद राहते. आणखी गाजर, भुईशेंग, हे कंदमुळे असे खायचा माणूस.
भविष्य. भविष्य.
मासे कोणत्या हंगामात खूप मिळतील हे जाणून घेऊन त्याचा फायदा करून घेत होते. कोणत्या ठिकाणी अधिक शिकार मिळेल याचे निरीक्षण करत होते. अशा कारणामुळे ते एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करत असत. माणसाचा मुक्काम ठरलेला नव्हता आपल्यासारखा. आता आपण एका ठिकाणी घर केलं, बेनमिळा जिंदगी तिथंच राहतो मरसतो. पण माणसाचं तसं नव्हतं, कारण त्याला जिथं शिकार मिळायची, जिथं खायला मिळायचं तिथं ते राहायचा. तिथलं खाणं संपलं की ते ठिकाण तो सोडून द्यायचा आणि दुसऱ्या ठिकाणी जायचा. पुन्हा तिथे तंबू टाकायचा, तिथं राहायचा, तिथे शिकारी करायचा, तिथं खायचा. अशा ठिकाणी माणूस वरच्यावर वरच्यावर बदलायचा. पण ज्या ठिकाणी त्याला खूप सारं खायला मिळालं, शेती करायला मिळाली, मासेमारी करायला मिळाली, तर त्या ठिकाणी तो दीर्घकाळ राहायचा.
रानातील झाडांची तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत त्यांचे हंगामी तळ पडत असत. ते काय करायचे? रानामधले जे झाडं होती की नाही, ते झाडं तोडायची आणि त्या ठिकाणी असे बघा घरं तयार करून राहायची ती. मग ह्या हे जे आपले घर आता ना इकडे सगळीकडे तयार केले आपण गावोगाव, हे पहिल्या माणसाने तयार केले गाव होते. आधी कोणतरी तयारच केलं असेल ना, आधी इथं सगळे झाडं होते सगळे. मग त्या आधी मानवानं काय केलं, येऊन इथे सगळे झाडं पाडली आणि सपाट जागा तयार केली. मग हळूहळू टेंट, मातीचे घर, सिमेंटचे घर आता तयार झाले. आता इथं जाता जाता दोन चार घर राहिले इथं, उरले सुरले पुढे गेले, तिथं दोन चार घर राहिले, उरले सुरले पुढे गेले. जिथे जिथे जे माणसं राहिले तेच एवढे माणसं तयार झाले. असं होते. बघा येणं कसं बघ, कपडे बघा त्यांच्या अंगावर कसे आहेत. कायचे कपडे तर माहिती आहे का ते? जनावराच्या कातड्याचे. पहिल्या माणसाला थंडी कमी वाजायची कारण त्याच्या अंगावरची कातडी जाड होती, त्याच्या अंगावर पहिले केस होते आधी, पुन्हा कातडी पण जाड होती. आता माणूस काय झाला, वरच्यावर नाजूक झाला. आता तर माणसंही बी बाया तर बाया, माणसंही बी अंगावर केस ठेवून झाली. ते हे आले ना ते काय म्हणते ते टर टर फाडायचं, काय म्हणते त्याला, केस अंगावरच काढून टाकायले. तर त्यानं काय होते, देवानं दिलं म्हणजे ते काहीतरी कामात असेल तेव्हा दिलं असतं. पण माणसाला गुन्हा राहा वाटत नाही, हो की नाही? डोक्यावर केस काढून दिले आपल्या, हा म्हणून दिले असतील ना, कारण डोक्याच्या खाली मेंदू असते आणि ऊन लागलं मेंदूला काय झालं तर
मरते.
मरती.
मरते. म्हणून डोळ्याच्या पातण्याला पण केस दिले, काऊन दिले?
डोळ्याचे.
कचरा जाऊन आहे.
हा कसं नाकात पण केस दिली, काऊन दिले? कसं जी गोष्ट दिली ती चांगली असते. आता बघा पुढचं बघा, गाव वसाहती. आता हे आपलं गाव आहे बघा. नवाश्मयुगातील माणसाची जीवन पद्धती पुराश्मयुग आणि मध्याश्मयुग या काळातील जीवन पद्धतीपेक्षा पूर्णपणे भिन्न होती. या काळात मानव अन्नधान्याचा उत्पादक बनला. शेतीची सुरुवात ही नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. बघा नवाश्मयुग, बघा तीन संस्कृती आहेत माणसाच्या. कोणत्या तीन संस्कृती आहेत दीपावली? पुराश्मयुग, कोणतं युग? पुराश्मयुग. दुसरं मध्याश्मयुग आणि तिसरं नवाश्मयुग. आणि नवाश्मयुगामध्ये माणसाने शेती केली होती. म्हणजे आपण आता नवाश्मयुगामध्ये आहोत. जसं ते आधुनिक युग आहे, पण नवाश्मयुग युगानंतरचा हा काळ आहे. शिकार आणि फळे कंदमुळे गोळा करण्यासाठी सतत फिरत राहणे आवश्यक असते, परंतु दीर्घकाळ पुरेल एवढ्या अन्नधान्याची तजवीज सतत शेतीतून करता येणे शक्य झाल्यामुळे या काळात सतत शिकार करण्याची गरज राहिली नाही. पहिल्या माणसाला फिरावं का लागायचं माहित आहे? कारण तो शिकार करायचा ना, मासेमारी करायचा ना. तर शिकार संपली, मासेमारी संपली की त्याला ठिकाण बदलावं लागायचं, दुसरीकडे जावं लागायचं. पण नंतर माणसानं काय केलं, शेती करायला ठरवलं. शेती केल्यामुळे काय झालं, दरवर्षी पिकं यायचे, ते पिकं पडायचे, पुन्हा कापणी करायची, नवीन पिकं लावायचे. म्हणजे आपल्या ठिकाण बदलायचं कामच पडलं नाही.
त्यामुळे सतत फिरण्याची आवश्यकता उरली नाही. शिवाय शेतीच्या कामाच्या स्वरूपामुळे त्यांना एके ठिकाणीच राहणे आवश्यक झाले. त्यामुळे कायमस्वरूपी गाव वसाहती उभारून माणसांच्या अनेक पिढ्या एका ठिकाणी स्थिरावल्या, म्हणून गावं तयार झाली आपली. या नवाश्मयुगीन गाव वसाहतींचे सामाजिक संघटन आणि संस्कृती यांचे विविध पैलू आपण पुढील पाठात समजून घेऊया. आता इथं बघा, स्वाध्याय आहे. पुढील एका प्रत्येक एका उत्तरे लिहायची, पुढील विधानांची कारणे लिहायची, विविध ऋतूमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहायचा, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करायची, काय फरक आहे ते सांगायचं. आणि हे तुम्हाला माहिती आहे का, हा खालचा पॅसेज हा पूर्णपणे वाचायचा आणि लिहायचा. मी तुम्हाला तो पॅसेज वाचून दाखवतो, ऐका आधी, ऐका बघा, ऐका आधी. पृथ्वीवर हिमयुग आणि अंतर अंतर्हिमयुग असे कालखंड आलटून पालटून येत असतात. हिमयुग म्हणजे बर्फाचे युग. हिमयुगामध्ये पृथ्वीचा बहुतांश पृष्ठभाग बर्फाच्छादित असतो. बर्फाच्छादित म्हणजे सगळीकडे बर्फ असते आणि हवामान अतिशीत आणि शुष्क असते, थंड हवामान असते. समुद्रातील पाण्याची पातळी खूप खाली गेलेली असते, कारण पाण्याचा खूप मोठा हिस्सा बर्फामध्ये रूपांतरित झालेला असतो. आंतरहिमयुग म्हणजे दोन हिमयुगांचा मधला कालखंड. आंतरहिमयुगामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावर बर्फ मोठ्या प्रमाणावर वितळते, समुद्रातील पाण्याची पातळी उंचावते, हवामान तुलनेने उबदार आणि आर्द्र असते. ज्या काळात पृथ्वीवर काही प्रदेशामध्ये हिमयुग होते त्याच काळात आशिया आणि आफ्रिका या खंडातील काही प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत होता. त्याचप्रमाणे इतरत्र आंतरहिमयुग असताना आशिया आणि आफ्रिका खंडातील त्या प्रदेशामध्ये पावसाचे प्रमाण कमी झाले होते. कुशल मानवाच्या काळात म्हणजे साधारणपणे पंचवीस लाख वर्षापूर्वी हवामान अतिशीत आणि शुष्क होऊ लागले होते. आजच्या काळापासून मागे गेलो असता अठरा लाख वर्ष ते अकरा हजार वर्ष या दरम्यानच्या कालावधीत हिमयुग आणि आंतरहिमयुग यांची चार प्रमुख आवर्ते होऊन गेली. पुराश्मयुग आणि मध्याश्मयुग या टप्प्यामधील मानवी संस्कृती इतिहास याच काळात घडला. सुमारे अकरा हजार वर्षापूर्वी शेवटच्या आवर्तातील हिमयुग संपून आंतरहिमयुगाची सुरुवात झाली. हवामान उबदार आणि आर्द्र होऊ लागले. शेतीची आणि नवाश्मयुगाची सुरुवातही त्याच सुमारास झाली. हिमयुग म्हणजे काय, की ज्या युगामध्ये जमिनीवर खूप बर्फच होता, आणि आंतरहिमयुग हिमयुग म्हणजे दोन हिमयुगाच्या मधला कालखंड. पण या एकाच काळामध्ये वेगवेगळ्या खंडामध्ये वेगवेगळं हवामान होतं. म्हणजे हिमयुग जर एका ठिकाणी असेल तर आशिया आणि आफ्रिका खंडामध्ये काय होतं, जरासं हवामान उबदार होतं, गरम होतं. आणि हिमयुग म्हणजे कसं? थंड हवामान होतं. जरा विचार करायला गेला तर सुमारे अकरा हजार वर्षापूर्वी हिमयुग संपलं आणि आताच युग सुरू झालं, नवाश्म युग. आणि या कालखंडामध्ये हवामान उबदार होतं, गरम होतं. पण पहिलं कालखंड मानवाचा जो होता की ना अगोदरचा, ते जास्त थंड कालखंड होता. तो विचार करा, तेव्हा माणसाचे कपडे, एक तर कपडे नव्हते आणि वरून निखळ थंडी होती, ते माणूस कसा राहत असेल आदिमानव. तर अशा प्रकारचा पाठ आहे, हा पूर्णपणे वाचायचा, त्याचा स्वाध्याय तुम्ही लिहायचा. आणि हे आताचं जे मी लिहिलं तुम्हाला माहिती आहे का, हे हे पण लिहायचं. ओके.
लिहायला.